हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. सगळ्यांच्या मनापासून खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी मुलांसाठी मुलाची बुद्धिमत्ता वाढवणारा असा सुपर हेल्थी पदार्थ बनवलेला आहे की ज्याच्यामुळे तुमचं जे बाळ आहे ते एकदम बुद्धिमान होईल, सोबतच बाळाचं वजनसुद्धा वाढेल आणि बाळ एकदम आवडीने खाईल असा हा सुपर हेल्थी पदार्थ आहे. आणि नक्की बनवा. कसा बनवायचा व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल.
तक्ष खेळतोय तोपर्यंत त्याच्यासाठी मी ब्रेकफास्ट प्रिपेअर करते. तर त्याच्यासाठी मी एक छोटा कप भरून बदाम घेतलेले आहे, एक छोटा कप अक्रोड घेतलेले आणि एक छोटा कप भरून मी ओट्स घेतलेले आहे आणि थोडंसं तूप घालून मी मंद आचेवर याला भाजून घेते. अशा प्रकारे त्याला भाजून घ्यायचे मीडियम फ्लेमवर. आता हे भाजून झालेलं आहे. तर थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या जारमध्ये मी टाकलेलं आहे आणि मिक्सरच्या जारला फिरून घेतलेलं अशा प्रकारे बारीक पेस्ट मी ड्रायफ्रूट्स पुडिंग म्हणू शकतो आपण याला किंवा ड्रायफ्रूट्स हलवासुद्धा म्हणू शकतो. आता थोडंसं तूप घालून मी पॅनमध्ये याला परत प-, एकदा परतून घेते. हळूवारपणे मीडियम फ्लेमवर याला व्यवस्थित परतू द्यायचं आणि अशा प्रकारे ब्राऊन कलर आलाय. आपलं जे, अ, ड्रायफ्रूट्स आहेत ते पूर्णपणे भाजून निघालेले आहेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी पाणी ॲड करते आणि व्यवस्थितरित्या असं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि याच्यामध्ये शिजलं पाहिजे. थोडासा गूळ घातलेला आहे मी स्वीटनेससाठी. तक्षला आवडतं आता थोडंफार स्वीट मी त्याला देत असते, तर तुम्ही तुमच्या, अ, याच्यानुसार बेबीला किती स्वीट पाहिजे तर तसं आपण टाकू शकतो. तर मी थोडासा गूळ घातलेला आहे. तर इकडे बघा तक्षचं जे ब्रेकफास्टचं डिश आहे ते रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. आपलं जे ड्रायफ्रूट्स पुडिंग आहे ते सुद्धा मी ॲड केलेलं. त्याच्यानंतर ॲपलचे छोटे छोटे एकदम त्याला दात नाही आहेत चावायला, तर एकदम असे बारीक स्लाइस करून दिलेले आहेत आणि दोन तीन असे मनुक्यासुद्धा टाकत असते मी वेगवेगळे ड्रायफ्रूट्स. आणि हे बघा तक्ष समोर मी ठेवले, तो हाय चेअरवर बसून अशा प्रकारे खात असतो. त्याला मी सवय लावलेली आहे, नवनवीन रेसिपी ट्राय करते तर त-, अशा मी बसून त्याला चेअरवरच भरवत असते त्या, तर त्याला आवडतंय.
तो त्याच्या हाताने खाण्याचं ट्राय करतोय, आता त्याला सवय झाली आहे. तर साडेनऊ वाजता त्याचा जो ब्रेकफास्ट असतो तो संपून झालेला असतो. रोज साडेनऊच्या टाईमला मी त्याला ब्रेकफास्ट असा बनवून देत असते, काहीतरी वेगवेगळ्या रेसिपीज. नक्की तुमच्या बेबीसाठी ही रेसिपी ट्राय करा. आवडल्यास कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज मायसेल्फ तक्ष चॅनलला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची फार गरज आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you.